जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके 1818मध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि 1975मध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनल ताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा 254. नाशिकच्या बाबा घोलपांना दर्शन. एके दिवशी श्रींची स्वारी वडाचे झाडाखाली पलंगावर विराजमान झालेली बाबा घोलप यांनी पाहिली. गंगेवर दर्शन व भाषण झालेली दिव्यमूर्ती ती हीच अशी ओळख पटताच त्यांची काय अवस्था झाली असेल ती सांगणारा अगर लिहिणारा काय लिहील, यालाच अनिर्वाच्य असे वेदांती म्हणतात. तीच स्थिती बाबांस या काली प्राप्त झाली. त्यांना असे वाटले, मी पृथ्वीवर आहे की आकाशात आहे, मी समुद्रात आहे की वैकुंठ लोकी आहे, असा त्यांना काही वेळ भ्रम झाला म्हणा किंवा समाधी लागली म्हणावे. काही वेळ तटस्थ राहून त्यांनी स्वामी समर्थ महाराजांस साष्टांग दंडवत घातले. तेव्हा महाराज म्हणाले, नाशकाहून केव्हा आला? ही अशी खूण पटताच त्यांच्या मनाचे उन्मन होऊन गेले.
प्रश्नाला काय उत्तर द्यावे हे त्यांना समजले नाही. अशी स्थिती झाल्यावर काही वेळाने ते शांतपणाने खाली बसले. पुढे काही दिवस श्री सद्गुरुरायांचा समागम करून ते परत नाशकास आले. श्री स्वामींच्या पादुका घेऊन स्वामी महाराजांची, सद्गुरूंची उपासना त्यांनी चालवली. काही दिवसांनी त्यांनी चतुर्थ आश्रम घेतला. असो, या बाबा घोलपांचा मठ अद्याप नाशिक पंचवटीत आहे. हल्ली ते समाधिस्थ आहेत. सारांश. ज्याला ज्याला श्रीहरीचे भजन कोणत्या तरी जन्मात घडलेले असेल आणि जो श्रीहरीच्या कृपेला पात्र झाला असेल तो निसंशय मुक्त होतो. याबद्दल श्रीमद भगवद्गीता अध्याय 6व्यात योगभ्रष्टाची लक्षणे अतिउत्तम रीतीने सोडविलेली आहेत. जीव हा विस्मरणशील आहे, तसा ईश्वर विस्मरणशील नाही. त्याला सर्व जीवांच्या कर्माचे ज्ञान आहे. म्हणूनच नियमित भोग किंवा नियमित दंड जागच्या जागी सर्व जीवांना कर्माप्रमाणे प्राप्त होत असतात. त्याला म्हणजे त्या श्रीहरीला काही शिपाई किंवा अधिकारी ठेवावे लागत नाहीत, तर सर्व गुप्त रीतीने सत्ताचक्र निरंतर चालू आहे. ते स्थूलात आले म्हणजे त्याचे ज्ञान जीवाला होते. अमुकाला अमुक वेळेस ताप आला, अमक्याच्या पोटात दुखू लागले, अमक्याचा पाय मोडला वगैरे सर्व दंड सर्वत्रांना सर्व काळ अचूक चालू आहेत. कोणी औषधाने बरे होतात, कोणी दैवी उपायाने बरे होतात किंवा कोणी होतही नाहीत. अशी सर्व सत्ता सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी व्यापलेली आहे. त्याचप्रमाणे जसे दंड तसे सुखादिकांचे भोगही प्राप्त होतात. कोणाला विद्या सहज येते, कोणाला सुखलाभ होतो, कोणाला उत्तम स्त्री लाभ होतो, कोणाला पुत्रलाभ, कोणाला ऐश्वर्य लाभ इत्यादी लाभ सहज प्राप्त होतात. कोणाला सायासानेही हे लाभ होत नाहीत. याचे सूक्ष्म विचाराने कारण जर आपण पाहू गेले तर काय बरे ठरेल? तर हेच ठरेल की ज्याचे ज्याचे जसे जसे कर्म असेल तसे तसे त्याला त्या त्या काळी अचूक फळ मिळणार. यात तीळप्राय संशय नाही.
तुकाराम महाराजांनी एके ठिकाणी म्हटले आहे. अभंग 1. भार घाली देवा न लगे डोई घ्यावा, देह प्रारब्धा अधीन सोसे अधिक वाढे शीन. व्यवसायानिमित्त फळ देत असे संचित, तुका म्हणे फिरे भोवंडीने दम जिरे. अभंग दुसरा. नवसे कन्या पुत्र होती, तरी का करणे लागे पती. जरी का पतीला पोरे होती, तरी का नारी वांझ्या जाती. ब्राह्मण मुहूर्त सांगाती, तरी मग का बालविधवा होती. रांड सटवी पोरे देती, तरी का उपजत मरती. तुका म्हणे भोग सरे, गुणा येताती अंगारे. ही साधूच्या मुखातील अक्षरे किती मार्मिक आणि सिद्धांतपर आहेत याचा विचार वाचकाने करावा. सारांश प्रत्येक प्राणीमात्राने विचार म्हणून केलाच पाहिजे की राजाच्या कायद्याचे उल्लंघन केले असता राजदंड चुकत नाही, मग ईश्वराच्या आज्ञेचे उल्लंघन केले तर दंड कसा भोगावा लागणार नाही. अशी वस्तुस्थिती अनादिकालापासून चालत आलेली आहे. तर या स्थितीचा ज्यांनी त्यांनी विचार केला तर ते परमसुखाला किंवा परमेश्वरी कृपेला प्राप्त झाले. एकनाथ, ज्ञानेश्वर, रामदास, तुकाराम इत्यादी हेही केव्हा तरी जीवच होते, पण त्यांनी ईश्वराची आज्ञा पालन करून अखंड भगवंत सेवा केली. त्या योगाने त्यांचा देह असेपर्यंत ब्रह्मानंदात गटांगळ्या खाऊन भगवंत स्वरूप ते झाले. त्यांचे देह गेले तरी कीर्ती अजरामर होऊन राहिली आहे. ती कोणालाही पुसता येत नाही. बाकीचे प्राणी आले तसे गेले. तात्पर्य, प्रत्येक प्राणीमात्रास थोडीफार श्री सद्गुरूंची सेवा जर घडली तर ती केव्हा तरी उपयोगी पडल्याशिवाय राहणार नाही. ईश्वराचा खजिना अविनाशी आहे, म्हणून पै पैसा जी काही सेवा करवेल ती करून कृपादान मागत राहावे, हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे.
अभंग तिसरा. आपुलिया हिता जो होय जागता, धन्य माता पिता तयाचिया. असा एक दृष्टांत आहे की राजसत्ता शिपायापासून तो राजापर्यंत अधिकार परत्वे व्यापलेली आहे. मामलेदाराची तालुक्यावर, कलेक्टरची जिल्ह्यावर, गव्हर्नरची इलाख्यावर आणि राजाची सर्व राष्ट्रावर पसरली आहे. आता ही सत्ता उत्पन्न झाली कोठून, तर तिने काय काय कामे केली असा जर आपण विचार केला तर आपल्याला थोडे बहुत कळेल. आता ही सत्ता स्थूळ सत्ता व स्थूळच कामे, कारण राजा किंवा त्याचे नोकर हे सर्व मनुष्यच आहेत. मग मनुष्याचा व्यवहार बहुतेक स्थूळातच आहे. स्थूळ म्हणजे देह आणि देहाच्या पलीकडे सर्व तत्वे सूक्ष्म. मग मनुष्याची सत्तारूप शक्ती इतकी चालते, दे फाशी कर हाल, दे काळे पाणी, तर तो ईश्वर अनेक राजांचा राजा आहे. त्याची सत्ताशक्ती केवढी असेल? आणि तो अदृश्य म्हणजे सूक्ष्म सत्ताशक्तीचा मालक आहे. त्याला शिपायाची गरज नाही, मामलेदाराची किंवा कलेक्टरची कोणाचीच गरज नाही. त्याला तुरुंग बांधावे लागत नाहीत, बेड्या तयार कराव्या लागत नाहीत. कर्मानुसार जागच्या जागी सर्व तयारी आहे. आपोआप शिक्षा होत असतात आणि हे जीव ओरडत आरडत त्या भोगीत असतात. हा केवढा चमत्कार आहे. पण गंमत ही अशी आहे की त्या स्थूळ सरकारला हे प्राणी भीत असतात आणि त्या राजसत्तेच्या विरुद्ध शहाणा माणूस कोणीही जाऊ शकत नाही. परंतु ईश्वर सत्ताशक्तीला मात्र शहाणे, विद्वान, मुत्सद्दी किंवा मोठ्या अधिकाराचे कोणी मानित नाहीत. इतकेच नव्हे तर त्या ईश सत्ताशक्तीचे कोणाला स्मरण देखील होत नाही. केवढे आश्चर्य आहे. यालाच देखत भूल म्हणतात. म्हणून अभंग चौथा. तुका म्हणे करी आपली सूचना, शहाणा तो जाना मृत्युलोकी. सारांश: श्रीहरीला जो शरण जाईल, त्याची सेवा करील तोच शहाणा, तोच विद्वान, तोच पूज्य, तोच हितकर्ता आणि तोच सुखी.
आणखी असे आहे की जितका अधिकार जास्त तितकी सत्ता जास्त. एखाद्या गृहस्थाला राजाने सांगितले, तुला अमुक तालुक्यावर मामलेदार नेमला आहे. असा हुकूम होताच त्या राजसत्तेने तात्काळ त्या गृहस्थाच्या मनात ती तालुक्याची सत्ता शिरलीच. मग तो अधिकार असेपर्यंत त्याच्या अंगात ती सत्ता खेळत असते. कोणाला दंड कर, कोणाला दे शिक्षा, कोणाचा कज्जा बुडव, याप्रमाणे जशी जशी पुण्याई होत जाते तसतसे ईश्वरी तेज या संत भक्ताच्या अंगात प्रवेश करते. पूर्वीची पुराणे पाहिली तर असे आढळून येईल की राक्षस दैत्य जरी तामसी प्रवृत्तीचे होते तरी पूर्वी ईश्वरी आराधना करून तपसंचय करायचा, प्रभूपासून वर मागून घ्यावयाचे आणि मग चालले दिग्विजय करण्याला. त्याचप्रमाणे रजोगुण प्रकृतीचे राजे असेच तप करीत. त्याप्रमाणे ब्राह्मण सत्वगुण प्रकृतीचे तपच करीत. त्याला तपोधन असे नाव असे. म्हणजे जसा हाती पैसा विपुल असला म्हणजे पाहिजे ते भोग प्राप्त होतात, तसेच पूर्वी तपोधन गाठीस असले म्हणजे पाहिजे ते करता येत असे. तप म्हणजे ईश्वरी तेज. अलीकडील संतांनी सुद्धा प्रथमता सत्वात्मक तपस्तेजाचा संचय केला आणि मग नाना प्रकारचे खेळ खेळू लागले. तप म्हणजे श्रीहरीची सेवा. सेवा सामर्थ्याने वाकसिद्धी, क्रियासिद्धी, इंद्रियसिद्धी, ऐश्वर्यसिद्धी, नाना प्रकारच्या सिद्धी तेजे ज्यांच्यात उत्पन्न झाली, म्हणूनच एवढी धर्मसंस्थापनेसारखी महत्कार्य केली. त्या संतांच्या कथा सर्वश्रुत आहेत. श्री रामदासांनी पूर्वी पुनश्चरण केले आणि मग श्री शिवाजीचा आश्रय करून धर्मसंस्थापना केली. असो. सारांश, तामसी प्रकृती, राजस प्रकृती किंवा सत्व प्रकृती कोणाचीही असो, ज्याला म्हणून विशेष काही कर्तव्ये करावयाचे असेल त्याने प्रथम ईश्वरी प्रसाद मिळविला पाहिजे. ईश्वरी तेज पाहिजे असल्यास प्रसाद मिळविला पाहिजे.
प्रसाद पाहिजे असल्यास सेवा केली पाहिजे आणि सेवा करावयाची म्हणजे कष्ट केले पाहिजेत. अस्तु. काही करा रे साधन जेणे जोडे नारायण. तस्मात श्री नारायणाची काहीतरी जोड मनुष्याने करावी असा शेवटचा सिद्धांत करून हे चरित्र लिहिण्याचे काम आटोपते घेतो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.